राज्यात Maratha Aarakshan संदर्भात अनेक घडामोडी घडताना आपण पाहिल्या. त्या संदर्भात ह्या मराठा आरक्षणाच्या सापळ्यात मराठा समाजाला कोणत्या कोणत्या राजकीय नेत्यांनी कसं अडकवलं याबद्दलचा व्हिडिओ आपण मागेच आपल्या चॅनलवरती बनवला होता, तो नक्की बघा. सोबतच एकनाथ शिंदे यांनी वाशी मार्केट येथे जमलेल्या समुदायाला जरांगे पाटील यांच्या हातात जो अध्यादेश म्हणून दिला त्यात सगळे सोयरे शब्दाची व्याख्या केली गेली. तो अध्यादेश होता की नेमका ड्राफ्ट होता या संदर्भात देखील आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवला होता, तो देखील तुम्ही बघा. आत्ता आजचा व्हिडिओ एक असा आहे की हा जो दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने पुन्हा घेतला आहे. एकनाथ शिंदे हे पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर तिसरे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी मराठा समाजाला स्वतंत्र कोट्यातून आरक्षण दिलंय, पण ह्या राजकीय आरक्षणाचा फायदा नेमका कोणाला कसा होईल या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. त्यासाठी आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला आधी सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्या चॅनलचे व्हिडिओज बघा, सोबत बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर येतील. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचे विधेयक विधिमंडळाच्या उभय सभागृहांमध्ये एकमताने मंजूर झाल्यानंतर त्याचे राजकीय श्रेय घेण्याची चढाओढ सुरू झाली आहे. विधेयक मंजूर होताच विधानभवनाच्या बाहेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जय जयकार करण्यात आला आणि शिंदे यांच्यामुळेच आरक्षण मिळाल्याचे त्यांच्या समर्थकांनी अधोरेखित केलं. ओबीसी मतांची मतपेढी दुखू नये यासाठी भाजपने फारसा जल्लोष न करता विशेष खबरदारी घेतली हे आपण सर्वांनी पाहिलं. यापूर्वी दोनदा आरक्षणाचा निर्णय घेणाऱ्या सत्ताधाऱ्यांना त्याचा निवडणुकीत फारसा राजकीय लाभ झाला नव्हता. या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीत शिंदे गट व महायुतीला या आरक्षणाचा किती फायदा होईल याची आता सर्वांना उत्सुकता लागली आहे. नक्की येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये यांना काय फायदा होईल? मराठा समाजाला तिसऱ्यांदा आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. आधी काँग्रेस सरकारच्या काळात आरक्षणाचा निर्णय झाला, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात, तर आता एकनाथ शिंदे यांच्या सरकारने आरक्षणाचा कायदा केला. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना या तीन पक्षांच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा निर्णय घेतल्याने एक वर्तुळ पूर्ण झाले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकांपूर्वी पृथ्वीराज चव्हाण सरकारने मराठा आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा निर्णय घेऊन अध्यादेश जारी केला होता. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पार धुवा उडाला होता. काँग्रेसचे जेमतेम चाळीस आमदार निवडून आले होते. राष्ट्रवादीची अवस्था वेगळी नव्हती. विशेष म्हणजे मराठा समाजाचे प्राबल्य असलेल्या पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात काँग्रेस राष्ट्रवादीला फटका बसला होता. मराठा समाजाच्या आरक्षणामुळे ओबीसी मतांचे भाजप आणि शिवसेनेकडे ध्रुवीकरण झाल्याचा निष्कर्ष तेव्हा काँग्रेस नेत्यांनी काढला होता. मराठा समाजाच्या आरक्षणाचा निर्णय घेणारे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना या निर्णयाचा काहीच राजकीय लाभ मिळाला नव्हता, हे त्या निवडणुकीनं आपल्याला दाखवून दिलं होतं. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदी असताना पुढाकार घेतला होता.
कोपर्डीच्या दुर्दैवी प्रकरणानंतर राज्यात मराठा समाजाचे मोठे मोर्चे निघाले तेव्हाच मराठा समाजाला आरक्षण देऊन समाजाची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला होता. दोन हजार सोळामध्ये मराठा समाजाचे मोर्चे निघाले, त्यानंतर दोन हजार सतरामध्ये झालेल्या महापालिका नगरपालिका निवडणुकांमध्ये त्याचे राजकीय पडसाद उमटले होते. मराठा समाजाच्या शक्ती प्रदर्शनामुळे ओबीसी समाज भाजपच्या जवळ गेला. त्या निवडणुकीत भाजपच्या यशात ओबीसी समाजाच्या मतांच्या ध्रुवीकरणाचा मुद्दा होता. दोन हजार अठरामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायदा देवेंद्र फडणवीस सरकारने केला होता, पण दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत फडणवीस यांना मराठा समाजाच्या आरक्षणाचा तेवढा राजकीय लाभ झाला नव्हता. पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी आणि काँग्रेसला अधिक जागा मिळाल्या होत्या. मराठवाड्यातही भाजपला एकतर्फी यश मिळाले नव्हते. उलट दोन हजार चौदाच्या तुलनेत भाजपच्या जागा घटल्या होत्या. मराठा समाजानं फडणवीस यांना तेवढी साथ दिली नव्हती. याकडे भाजपचे नेतेही लक्ष वेधतात. आपली जात आडवी आल्याचे विधान नंतर फडणवीस यांनी केले होते, जेव्हा त्यांना सरकार बनवता आले नव्हते. आता Eknath Shinde यांना राजकीय लाभ किती होईल हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेल्या आंदोलनातून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या सरकारने घेतला. मराठवाड्यातील गरीब किंवा सामान्य मराठा समाजाचा जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे. जरांगे यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता समाजात त्यांनी स्थान प्राप्त केले आहे. यातूनच मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जरांगे पाटील यांच्या कलाने सारे निर्णय घेतले. मराठा समाजाला आपल्यामुळेच आरक्षण मिळाले हे Eknath Shinde यांनी विधिमंडळातील भाषणात अधोरेखित केले. यामुळेच आगामी निवडणुकीत मराठा समाजाची मते आपल्याला मिळावीत असा Eknath Shinde यांचा प्रयत्न असेल. यासाठी मनोज जरांगे यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न Eknath Shinde यांनी केला आहे. मराठा समाजाला स्वतंत्र संवर्गात आरक्षण लागू केल्याने ओबीसी समाजातील भीती दूर झाली असली तरी मराठा आरक्षणामुळे ओबीसीमध्ये सुप्त संतप्त भावना आहे. शिंदे यांच्या मराठा राजकारणामुळे महायुतीत ओबीसी मतदारांचा भाजपला फटका बसू शकतो. यामुळेच भाजपने मराठा आरक्षणाचे स्वागत केले, पण फार काही पुढाकार घेतला नाही. राज्यात मराठा आणि ओबीसी मतांचे गणित जुळून आले तरच सत्ता मिळवणे सोपे जाते. Eknath Shinde यांच्यामुळे मराठा समाजाची मते तर भाजपमुळे ओबीसी मते मिळतील असे महायुतीच्या नेत्यांचे गणित आहे. मात्र हे गणित जेव्हा प्रत्यक्षात निवडणुका होतील, लोक मतदान करतील तेव्हाच समजेल आणि हे सर्व त्या गोष्टींवरती निवडणुकांच्या मतदानावरती अवलंबून असेल. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतं, हे जे मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घेतला आहे, तो जवळजवळ मागच्या सरकारांमधून तिसऱ्यांदा हा निर्णय आहे. दोन आरक्षणं टिकली नाहीत, तिसऱ्यांदा हे आरक्षण दहा टक्के दिलेले आहे. याचा सर्वात जास्त राजकीय फायदा निवडणुकांमध्ये कोणत्या पक्षाला होईल हे तुमचं काय मत आहे ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा आणि सोबतच जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.